Shri गणेशाय नमः. दिवस पाचवा आणि आजच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत की फर्स्ट ऑर्डर तुम्हाला कशी मिळवायची आहे आणि ह्याचं आन्सर जे आहे ते तुम्हाला शेवटपर्यंत मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि लीफ किंवा पानं आणि पानांची वेल कशी तयार करायची, तर चला चालू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट तुम्हाला असे नैसर्गिक ड्रॉइंग काढताना आपण जेव्हा अशी डोंगर काढायचो तेव्हा ते डोंगर काढताना जो आकार आहे तो आकार तुम्हाला असा काढायचा आहे आणि सेम आकार तुम्हाला खालच्या बाजूने देखील काढायचा आहे. आकार काढल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये सॉफ्ट कर्व लाईन द्यायची आहे आणि ही कर्व लाईन जसं तुम्ही बघताय की first, second, third, fourth, east, west, north, south अशा चारही डायरेक्शनमध्ये तुम्हाला ही पानं काढता आली पाहिजेत. पानांचा आकार कसा असला पाहिजे त्या माउंटनसारखा. डायरेक्शन हे आडवी पानं काढताना लेफ्टकडून राईटकडे जाताना आणि उभी पानं काढताना टॉपकडून बॉटमकडे येताना हा तुमचा डायरेक्शन असेल आणि ही तुमची मुवमेंट देखील असेल. शेप सांगितला मी माउंटनसारखा, तर ह्या गोष्टी विसरू नका. पहिला पॉईंट सांगेन की ऑर्डर कशी मिळवायची. डेली प्रॅक्टिस करा आणि व्हॉट्सअपला मला शेअर करून ती प्रॅक्टिस तुम्ही व्हॉट्सअप स्टेटसला टाकत जा. तिसरं जे पान आहे आपलं ते आहे आपण डॉटपासून कसं क्रिएट करायचं ते बघणार आहोत. डॉट काढल्यानंतर असे 3 डॉट तुम्हाला काढायचे आहेत आणि ते 3 डॉट तुम्हाला एकमेकांमध्ये मर्ज करायचे आहेत आणि पुढे आणि पाठीमागे तुम्हाला हलक्या हाताने पुश करायचे आहेत. पहिला डॉट स्मॉल, दुसरा डॉट मीडियम आणि तिसरा डॉट अगेन स्मॉल. आता एक शेप्स काढून, माउंटेन शेप्स काढून तुम्ही त्याच्या आतमध्ये फिलिंग करू शकता. ह्या पद्धतीने देखील तुम्ही जो पान आहे तो तुमचा तयार करू शकता. आणि जसं आपण सेकंड वनमध्ये बघितलं की तुम्हाला प्रत्येक डायरेक्शनमध्ये काढायचे, तसंच थर्ड वनसुद्धा मी प्रत्येक डायरेक्शनमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की ते कसं काढलं गेलं पाहिजे. आता चौथं जे आहे ते डायरेक्ट गल्फ लीफ कसं ड्रॉ करायचं ते बघा. फर्स्ट एक लाईन आणि त्यासोबत डॉट काढून त्याला पुढच्या बाजूला पुश करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरं जे असेल ते थोडंसं डॉट मोठा असेल तर पानाची साईज देखील मोठी होईल. आता ऑर्डर कशी मिळवायची ह्यातला दुसरा जो पॉईंट आहे तो तुमच्यासोबत शेअर करते मी, की तुमच्या घराच्या किंवा बाहेर तुमच्या एखादं शॉप असेल, मम्मीचं, पप्पाचं, तुमचं स्वतःचं, तुमच्या नवऱ्याचं, तर तुम्ही त्याच्या बाहेर तुमचं एक प्रिंट काढून लिहू शकता की इथे मेहंदीच्या ऑर्डर ज्या आहेत ते स्वीकारल्या जातील. खाली तुमचा नंबर, खाली तुमचा प्रोफाईल ID, हे सगळं तुम्ही तिथे मेन्शन करू शकता. तर ही झाली ॲडव्हर्टायझिंगची पद्धत की ज्यामुळे तुम्हाला तुमच्या ऑर्डर्स ज्या आहेत त्या मिळणार आहेत.
ठीक आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की बेल कसं काढायचं आणि बेलचं डायरेक्शन कसं असेल. एक व्हर्टिकल लाईन ड्रॉ करून तुम्ही त्याच्या लेफ्ट आणि राईट साईडला सुद्धा एक ॲरोसारखा तुम्हाला डायग्राम ड्रॉ करायचा आहे आणि तो ॲरोचा डायग्राम तुम्हाला तुमचा क्रिएट करेल तो म्हणजे बेल. आता हे बेल्स डायग्राममध्ये कसे काढायचे, माउंटेन शेप लेफ्ट आणि राईट प्लस सेंटरला काढून तुम्हाला ते बोल्ड करायचे आहेत. पण याच्यामध्ये विथ डायग्राम काढून ही पानं पसरट होतात आणि ती फुगीर होत नाही, त्यामुळे तुम्हाला फुगीर पानं देखील तयार करता आली पाहिजेत. आणि फुगीर पानं कशी तयार करायची ते आता मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, तर नीट ऐका की पहिले तुम्ही काय करू शकता, एक सेंटरला लाईन ड्रॉ करून त्या डॉट ड्रॉ करून त्याला पुढे मागे पुश करू शकता. हळूहळू त्या डॉटची साईज तुम्हाला वाढवायची आहे आणि सेम डॉट तुम्हाला लहान साईजमध्ये तुम्हाला लेफ्ट आणि राईट साईडला ड्रॉ करायचा आहे आणि तो डॉटसुद्धा पुढे आणि पाठीमागे तुम्हाला पुश करायचा आहे. चौथा जो असेल ना त्याची हाईट तुम्हाला मिळेल आणि ते पफी लीफ असतील, पण जो थर्ड वन जो होता तो डायग्रामनुसार काढल्यामुळे तो पसरट झाला आणि त्याची उंची काय आपल्याला मिळाली नाही. आता ह्याच पानांचा उपयोग कसा करायचा ते आपण आता बघणार आहोत. बॉर्डर लाईनमध्ये सुरुवातीला याचा उपयोग जो आहे तो होईल. आता मी तुम्हाला सांगितले होते, पहिल्यापासून रिपीट करते की प्रॅक्टिस करा, व्हॉट्सअपला शेअर करा आणि ते स्टेटसला टाका, त्यामुळे पण तुमची ॲडव्हर्टाईज होईल. ॲडव्हर्टाइजमेंटचा दुसरा नंबर प्रिंट आणि काढा आणि शॉप असेल, घर असेल त्याच्या बाहेर तुम्ही चिटकवा. अशा पद्धतीने तुम्ही तुमची ॲडव्हर्टाईज करू शकता. आठवड्यातून एकदा तरी तुम्ही कोणाच्या तरी हातावरती मेहंदी काढून ती स्टेटसला टाका आणि खाली कॅप्शनमध्ये लिहा DM for orders. अशामुळे काय होतील की तुमच्या इन्क्वायरीज वाढतील आणि इन्क्वायरीज वाढल्यामुळे तुम्हाला ऑर्डर्स कलेक्ट होतील. ठीक आहे. आता पाचवा पॉईंट सांगण्या अगोदर ह्या जे लीफचा यूज कसा करायचा, तर बॉर्डर लाईनमध्ये याचा यूज होतो. बॉर्डर लाईन कशा काढायच्या ह्या मी तुम्हाला शिकवल्या होत्या. विभाजित लाईन त्याला मराठीमध्ये म्हणतात आणि 4 लाईन प्लस स्कॅलप प्लस जे आहेत ते लीव्स मी काढलेले आहेत. डायरेक्शन लिहून देते. डायरेक्शन असेल स्लांटेड आणि त्याचा यूज असेल बेसिक, त्यानंतर ब्रायडल, त्यानंतर एंगेजमेंट मेहंदी, फ्लोरल मेहंदी, त्यानंतर ॲडव्हान्स डिटेलिंगमध्ये सुद्धा या लीफचा तुम्ही यूज करू शकता. Point be noted. आता मी तुम्हाला सांगितलं की DM for orders करा. पाचवा पॉईंट असेल की तुम्ही हातावरती मेहंदी काढल्यानंतर तुम्ही काय करा की तुमच्या डिझाईन्सचे PDF तयार करा आणि सगळ्या डिझाईन्स एकत्र येतील आणि त्या डिझाईन्स प्रत्येक डिझाईन्सच्या खाली त्याची त्याची प्राईज मेन्शन करा, जेणेकरून जर एखादी इन्क्वायरी आली तर तुम्ही काय कराल की तो PDF समोरच्या क्लायंटला किंवा कस्टमरला सेंड करून तुम्ही तुमची जी एक लेवल प्रोफेशनल लेवल मध्ये तुम्ही काम करू शकता आणि समोरच्याला तुम्ही इंटरॅक्ट करू शकता स्वतःकडे की खूप नीटनेटकं आहे, हिचं अल्बम आहे, हिचं PDF आहे, PDF खाली प्राईस मेन्शन केलेला आहे. सो क्लायंटला ना एक एक्साइटमेंट वाढते क्लायंटची की नाही, आणि समोरचा क्लायंट शुअर होतो त्या बाबतीत. त्यामुळे तुम्ही PDF बनवून त्याच्याखाली त्या त्या डिझाईन्सचे जे रेट्स कार्ड आहेत, जे रेट्स आहेत ते तुम्ही मेन्शन करू शकता. हा होता आपला सहावा पॉईंट, ऑर्डर कशी मिळवायची त्याबाबत. सातवी डिझाईन जी आपण बघतोय स्क्रीनवरती ती म्हणजे अशी आहे की एक स्लांटेड लीफ आणि एक slanted curve line plus dot. ह्याच्यामध्ये रूल एकच आहे, सगळी पानं एकसारखी असायला पाहिजेत, सगळे डॉट्स एकसारखे असायला पाहिजेत आणि याचा यूजसुद्धा बॉर्डर लाईनमध्ये होणार. तसेच लीफ काढताना डायरेक्शन स्लांटेड असणार आणि यूज बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत त्याचा यूज जो आहे तो होणार. पुन्हा एक बॉर्डर लाईन आपण ड्रॉ करतो, पण बॉर्डर लाईन ड्रॉ करताना तुम्ही जर पहिल्यांदा हा माझा व्हिडिओ बघत असाल तर मी तुम्हाला सांगते की 4 लाईन आपण ड्रॉ करून त्यातल्या मधल्या 2 लाईन बोल्ड करतो, खालच्या बेस लाईनला आपण स्कॅलप ड्रॉ करतो आणि then XYZ जी काही बॉर्डर लाईन असेल ती आपण ड्रॉ करत असतो. आठव्या या बॉर्डर लाईनमध्ये मी तुम्हाला सांगते की वरच्या दिशेला आणि खालच्या दिशेला पानं काढताना देखील पोझिशन स्लांटेड असेल, डायरेक्शन स्लांटेड असेल, तसेच यूज बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत होणार आहे. सहा पॉईंट्स मी तुमच्यासोबत शेअर केले की तुम्हाला फर्स्ट ऑर्डर तुम्हाला कशी मिळवायची आहे. आता सातवा पॉईंट मी तुमच्यासोबत शेअर करते की दिवाळी असेल, गणपती असेल, तीज असेल, रक्षाबंधन असेल, न्यू इयर असेल, अशा वेगवेगळ्या प्रत्येक सीझनला तुम्ही ऑफर कंडक्ट करू शकता, ऑफर लॉन्च करू शकता आणि ऑफरचे बॅनर्स तुम्ही क्रिएट करून तुम्ही तुमच्या स्टेटसला टाकू शकता किंवा जी काही तुमची इंस्टाग्रामची प्रोफाईल असेल तिथे तुम्ही टाकू शकता. ऑफर्समुळे क्लायंट तुमच्याकडे येतील, इन्क्वायरी वाढेल, इन्क्वायरी वाढल्यामुळे डेफिनेटली ऑर्डर मिळणार. आता ऑफर्समध्ये नक्की काय करायचं, तर ऑफर्समध्ये तुम्ही काय करू शकता की तुम्ही डिस्काउंट तर आपण मोस्टली देत नाही, कारण की आपलं एक प्रोडक्ट नाही की आपण डिस्काउंट दिला पाहिजे. डिस्काउंट हे प्रोडक्टवरती दिलं जातं, ना की क्लासेसवरती सुद्धा दिलं जात आणि ना की सर्व्हिसवरती दिलं जात. ठीक आहे, हे सर्व्हिस देतो आहे आपण त्यांना, त्यामुळे आपण डिस्काउंट नाही देऊ शकत. आपण ऑफरमध्ये त्यांना सांगू शकतो की घरगुती मेहंदी कोन पण बेस्ट क्वालिटीचे तुम्हाला ह्या ऑर्डरसोबत दिले जाणार, त्याचे चार्जेस घेतले जाणार नाही. प्लस आठवा पॉईंट मी सांगेन की तुम्ही होम सर्व्हिस देत असाल तर होम सर्व्हिसिंगचे चार्जेस त्याच्यामध्ये तुम्ही लावू नका. हे सुद्धा तुम्ही तुमच्या ऑफरमध्ये मेन्शन करू शकता किंवा टाकू शकता. बेस्ट क्वालिटीमध्ये कलर जो असेल तो बेस्ट क्वालिटीचाच आला पाहिजे. क्लायंट एकदा गेला की परत पुन्हा येत नाही, एकदा काचेला तडा गेला की ती काच पुन्हा जुळली जात नाही.
आता बेस्ट क्वालिटीसाठी तुम्ही काढलेले मेहंदीचे फोटोज किंवा आलेल्या मेहंदीचा कलर कसा येतो हे सुद्धा क्लायंटसोबत शेअर करा, त्यामुळे तो नक्की शुअर होईल. आणि तुम्हाला एवढा सगळ्या 7 ते 8 पॉईंट्समुळे मी जे काही सांगितले त्यातून नक्की तुम्हाला ऑर्डर मिळेल हे मी 100% गॅरंटी देते. आणि ऑर्डर केली की पहिला मेसेज करा की मॅडम आज आम्हाला ऑर्डर मिळालेली आहे आणि thank you, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी काम केलेलं आहे. मी सुद्धा माझ्या जी आहे या करिअरची सुरुवात ह्याच पद्धतीने केली आहे, त्यामुळे मी तुम्हाला ह्या सगळ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत. 6, 7, 8, 9, 10 ह्या सगळ्या आपण बॉर्डर लाईन बघितलेल्या आहेत. जी काही मी तुम्हाला 1 ते 5मध्ये पानं कशी ड्रॉ करायची ती दाखवली, त्या पानांचा यूज मी तुम्हाला सांगितलेला आहे की मोस्टली त्यांचा यूज हा बॉर्डर लाईनमध्ये, डिवायडर लाईनमध्ये आणि मराठीत सांगायचं झालं तर विभाजित लाईनमध्ये होतो. ऑर्डर कशी मिळवायची ह्या सगळ्या गोष्टींचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. 8 पॉईंट मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि जर कळाले नसतील तर पुन्हा हा व्हिडिओ बघा. पण आयुष्यातला प्रत्येक दिवस हा इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे लेट करू नका. ॲडव्हर्टाइजमेंट करून मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमची ऑर्डर मिळवू शकता. तर हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरणार आहे तुमच्यासाठी. आणि आजची प्रॅक्टिस मला व्हॉट्सअपला आली पाहिजे किंवा इन्स्टा IDच्या DMमध्ये तुमची प्रॅक्टिस असली पाहिजे. Thank you guys for watching this video.